कोण ठोकतय रे? ए बघ रे कोण आलंय, बघ तिकडे.
अरे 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 अरे, ए कोण रे फुकणीच्या?
चैतन्य कांडी पेटवायला माचीस पाहिजे, माचीस.
ए नाही रे माचीस, चल निघ.
दे ना भाई, ऐक ना हे.
नाही सांगितलं ना तुला, चल निघ.
अरे ऐक ऐक.
हे कोण रे बघ रे, त्याच्या मायला सारखं खाट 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 करतोय.
ए तुला म्हणलं ना नाही, चल निघ.
अरे पण अरे अग्नी दे ना रे, फक्त माचीस पाहिजे रे.
ए निघ.
दे ना हे, अरे हे.
ए आता मार खाशील ना तू, सांगतो तुला. हा च्या आईला तुझ्या. हा?
साहेब, एवढीच जमीन आहे माझ्याकडे, तेवढी तेवढी दया करा माझ्यावर. दया करा, दया करा.
ये. माझ्या आई बापानं माझं नाव दया ठेवलंय. काय दया? पण च्या आईला इथं इथं घंटा दया नाही, घंटा. आमच्या नाना शेटला तुझी जमीन आवडली आहे. आता ती पाहिजे, आता ती पाहिजे मला. चल सही कर, सही कर, चल. च्या आईला तू.
ए मारा याला.
माफ कर मला, माफ कर.
चुकीला माफी, गुन्ह्याला शिक्षा.
यायचं हो. ए इकडे.
हा. काय साहेब?
जा, दोन बाटल्या घेऊन पटकन जा जा.
साहेब, ढाबा बंद झाला.
हा.
बंद झालाय साहेब ढाबा.
हे बाडकाव, ओळखतो ना मला?
हो.
जा. नाही.
कधी नाही सुधारणार ही लोक.
शाबास. हा.
कशी आहे साहेब?
First class.
First class असणारच ना, पहिल्या धारीची आहे.
तुझ्या आईला.
नाही.
देऊन टाक.
गर्लफ्रेंडवर रेप केला म्हणून बॉयफ्रेंड आतमध्ये.
बाई, ओ बाई, काय करता तुम्ही इथे?
हम्म. काम करते.
रात्रीचं काय काम करता जरा आम्हाला पण सांगा.
ओ, काय बोलताय काय तुम्ही?
काय बोलताय म्हणजे काय? इथे एवढा मर्डर झालेला आहे, आम्ही विचारणार ना तुम्हाला. आम्ही पोलीस आहे, आम्ही नाही विचारणार तर कोण विचारणार, बरोबर की नाही राणे?
हो हो हो, बरोबर बरोबर सर.
राणे शाणे,
सर
काय मग चालली
सर
काय?
I witness.
हे बघा बाई, तुम्ही घाबरू नका. तुम्ही जे काही बघितलं असेल ते सगळं खरं खरं सांगा.
हो साहेब.
यांना पोलीस स्टेशनला घेऊन जा.
हो सर.
स्केच आर्टिस्टला जे सांगायचंय ते समजावून सांगा.
हो सर. चला बाई वाड्यावर.
राणे,
Sorry sir.
सावंतबाई,
हो साहेब.
यांना घेऊन जा.
चला.
नक्की ना?
हो नक्की, हाच होता.
रिझवी, तुम्ही बरोबर सांगताय ना?
हो, हाच तो.
जोशी स्केच बनलेत?
सर. हो, हे काळेचं आणि हे दयाचं.
एक्झॅक्टली मॅम, मलाही हाच डाऊट होता. दया नानासाठी काम करतो आणि काळे सुद्धा.
म्हणजे ही लिंक आपल्याला नानापर्यंत नेणार. आपल्याला नानाला भेटलं पाहिजे.
Yes ma'am.
पण त्याआधी ह्याला शोधा.
शुअर.
डायरेक्ट आपल्या गँग वरती हल्ला, धंद्यामध्ये नुकसान. कोणामध्ये एवढा हिंमत आला? नाना शेठ, नाना शेठ, काहीतरी करा.
गणो, एक दोन प्यादे मेले म्हणून हा राजा घाबरणार नाही. नाना असा राजा आहे जो आपल्या शत्रूला काही कळायच्या आत चेकमेट करतो.
पोलिसांनी रॉकीचा स्केच पण तयार केलाय. रॉकी यार, काहीतरी बोल प्लीज. पुढे काय करायचं आपण? अरे जग्गू, उठ ना. अरे बोल ना त्याला काहीतरी.
रॉकी भाई, आपला पुढचा प्लान काय?
गणू.
डन.
अरे अरे.
गायकवाड, ऍड्रेस बरोबर आहे ना?
पत्ता हाच आहे मॅडम. रॉकी इथेच राहतो. त्याचा भाऊ आणि त्याची वहिनी राहतात तिथे.
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
अग्नी आहे तुमच्याकडे?
काय अग्नी काय?
माचीची काडी हो, ते चैतन्य कांडी पेठ.
चल निघ चल.
सर, मी काय बोलतो ते, ह्या तुमच्या नवीन मॅडम आहेत काय?
काय?
अजय पवार.
हो, मीच. घ्या ना साहेब.
Thank you.
Madam.
Rocky कुठे आहे?
साहेब, तुम्हाला माहिती नाही? रॉकी गेली 3 वर्ष जेलमध्येच आहे.
खरंच तुम्हाला यातलं काही माहिती नाहीये?
नाही साहेब. का पण म्हणजे तुम्ही असं का विचारताय? काय झालं रॉकीला?
3 दिवसांपूर्वी दुसऱ्या जेलमधून शिफ्ट करत असताना तो तिथून पळून गेला.
नाही साहेब, माझ्यावर विश्वास ठेवा, मला यातलं काहीच माहित नाही हो. पण आता कुठे आहे तो?
ठीक आहे, आम्ही तुम्हाला फक्त इन्फॉर्म करतोय की त्याने अजून काही खून केले.
रॉकीने खून केलेत?
काही काय बोलताय तुम्ही? वाटेल ते आरोप करू नका रॉकीवरती, आधीच सांगून ठेवते.
विद्या, विद्या, विद्या थांब, विद्या, विद्या बोल नकोस.
रॉकी असं काही करणं शक्यच नाही. पोटच्या पोराप्रमाणे वाढवले मी त्याला, सांभाळलंय. तो असं काही करूच शकत नाही.
विद्या, विद्या,
तुम्ही सुद्धा ना त्या दुसऱ्या पोलिसांसारखे आहात. त्यांनी असंच केलं होतं, उगाचच खोट्या आरोपांखाली अडकवलं रॉकीला.
हो विद्या, विद्या,
तुम्ही सगळ्यांनी मिळून फसवलंय रॉकीला, फसवलंय तुम्ही.
विद्या,
अहो बघा नाही काय करताय ते.
चल चला मी सांगतो, चल चल. मॅडम सॉरी, मॅडम माफ करा.
त्यांच्या भावना समजू शकते मी. आम्ही तुमची मदत करण्यासाठी आलो आहोत इथे. तुमच्याकडून अपेक्षा एवढीच आहे की तुम्ही आमच्याबरोबर कॉपरेशन करावं.
मॅडम, माझ्या रॉकीसाठी मी वाटेल ते करायला तयार आहे हो.
गुड.